प्रियांश, आज काय खाणार?
वेज बिर्याणी.
आज मी करते वेज बिर्याणी. त्याच्यासाठी आहे ना मी मटार, फरसबी, बटाटा, गाजर असे जे व्हेजिटेबल्स आहेत, फ्लॉवर थोडासा, असे मी कापून आहे ना चांगले बारीक कापून त्याच्यामध्ये एक वाटी दही घातलं आहे, मसाला टाकला आहे, आपला मालवणी मसाला थोडासा एक चमचा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी बिर्याणी मसाला टाकला आहे एक चमचा, मीठ टाकलं आहे, हळद टाकली आहे. आता मी ह्याच्यामध्ये ना ही पुदिना, कोथिंबीर आणि थोडीशी त्यात मिरची छोटी एक कापून मी आता ह्याच्यात घालणार आहे. त्याच्यानंतर मी इथं आता तळून घेतला आहे कांदा आणि तो पण हा तळलेला कांदा मी ह्याच्यात घालणार आहे आणि थोडासा ठेवणार आहे नंतरला. आता मी हे सगळं मिक्स करून घेणार आहे. ह्याच्यात मी थोडंसं मीठ पण टाकून घेतलेलं आहे आणि कांद्यात पण थोडंसं मीठ आहे, त्याच्यामुळे जरा मीठ बघूनच त्याच्यात घालायचं. आता हे मी मिक्स करून ठेवणार आहे थोडा वेळ. आता हा बासमती राईस आहे, हा मी शिजवून घेतला आहे आणि ह्याच्यामध्ये मी खडे मसाले घातले आहेत, तेल घातलं आहे, मीठ घातलं आहे आणि हे चांगलं शिजवून घेतलं आहे आणि थोडासा कमी शिजवलं आहे हा. आणि हा असा आता चांगला मोकळा झाला आहे. आता हा बघू शकताय तुम्ही. आणि आता हा मी थोडा मोकळा मोकळा करून घेते. आता मी ना टोपामध्ये तेल घेतलं आहे आणि हे खडे मसाले आहेत, काही मोठी वेलची आहे, जिरं आहे, लवंग आहे, थोडंसं एक तेजपत्ता आहे, थोडीशी दालचिनी, 2-3 काळी मिरी, लवंगा आणि जिरे. आता आपण हे तेलामध्ये टाकूया. आता गरम मसाले चांगले भाजले, आता मी ह्याच्यात कांदा टाकते. आता कांदा भाजलाय तर आता मी ह्याच्यामध्ये ना आलं लसूण पेस्ट आणि एक कढीपत्त्याचा धाळा टाकलाय, कढीपत्त्याची पानं तोडून टाकले आणि आलं लसूण पेस्ट टाकले. आता ते पण मी चांगलं भाजून घेते. आता कांदा भाजल्यावर मी आता ह्याच्यात ना एक मोठा टॅमॅटो जरा बारीक कापून टाकलाय आणि हा पण मी चांगला भाजून घेणार आहे. आता मी टॅमॅटोच्या वरती ना थोडंसं मीठ टाकते, म्हणजे टॅमॅटो लवकर शिजेल. चांगला शिजलाय. आता आहे ना मी हळद घेतली आहे, एक चमचा मी मालवणी मसाला घेतला आहे, एक मोठा चमचा मी काश्मीरी तिखट घेतलं आहे आणि हा बिर्याणी मसाला आहे, हा पण मी छोटा एक चमचा घेतलेला आहे. आता मी ह्याच्यात टाकते.
आता हा तेलावरती ना चांगला परतून घ्यायचा. तर ह्याच्यात ना मी जे बासमती तांदूळ आपण गाळून घेतलाय ना तेच पाणी ह्याच्यात टाकलंय आणि हा मसाला चांगला त्या पाण्यामध्ये शिजून देणार आहे, कारण त्या पाण्यामध्ये सगळं तांदळातले जे जीवनसत्व आहे ते उतरलेले असतात. मग आपण तेच पाणी ह्याच्यात वापरायचं आणि बघू शकता मस्त अशी हे ग्रेव्ही झाली आहे. आता मी आहे ना हे जे आपण सगळं मॅरिनेट करून ठेवलेलं त्याचं त्याच्यात घालूया. आता हे आपण सगळं मिक्स केलं आणि आता हे आपण झाकण ठेवून वरती पाणी ठेवून चांगलं शिजवून घेऊया. आता हे भाज्या वगैरे सगळ्या चांगल्या शिजल्या आहेत. हे मी पाणी ठेवून ना चांगलं शिजवून घेतलंय. थोडं तूप लावून मी आता हे पसरवून घेतलंय. आता ह्याच्यावरती ना मी भाताचा लेयर देणार आहे. आता मी हा खाली हा भाताचा लेयर दिलाय, त्याच्यावरती आहे ना मी हा भाजी जी केलेली आहे त्याचा लेयर देते. आता मी ह्याच्यावरती ना थोडासा पुदिना, कोथिंबीर आणि जो आपण तळलेला कांदा होता तो घालून घेतलाय. आता मी ह्याच्यावरती भात घालणार आहे. तर मी त्याच्यावरती भात घातला आणि ह्याच्यावरती आता मी हे पुन्हा जे आपण करून ठेवलेली ग्रेव्ही आहे ना ती घालणार आहे. ह्याच्यामधला व्हिडिओ आहे तो स्किप झाला आहे काही कारणामुळे. तर मी आता ह्याच्यावरती पूर्ण भात घालून घेतला आहे आणि जी ग्रेव्ही होती ती पूर्णपणे ह्याच्यात घातली आहे वरच्या लेअरमध्ये आणि त्याच्यावरती मी भात घातला आहे. आता ह्याच्यावरती आहे ना मी पुदिना, कोथिंबीर आणि जो आपला तळलेला कांदा होता तो ठेवलाय, टाकलाय. आणि मी आहे ना ह्या वाटीमध्ये थोडंसं दूध आणि थोडंसं केशरचं पाणी आणि थोडीशी त्याच्यामध्ये हळद घातली आहे आणि ती पण मी वरनं घातली आहे कलरसाठी, कारण मी कलर वापरत नाही आहे ह्याच्यामध्ये. आणि त्याच्यावरती थोडंसं तूप घातलं आहे. आता मी काय करणार आहे तर माझ्याकडे हा तवा आहे, हा माझ्याकडे जुना तवा आहे जो वापरत नाही आहे, तो मी गॅसवर मंद एकदम करून ठेवला आहे आणि आता हा टोप त्याच्यावरती ठेवला आहे. आता त्याच्यावरती आहे ना मी हे ताट ठेवणार आहे आणि पीठ वगैरे काही लावलेलं नाही आहे, त्याच्यामुळे मी हा खलबत्ता त्याच्यावरती ठेवला आहे, म्हणजे तो दाबला जाईल चांगला आणि त्याला बिर्याणीला चांगला दम लागेल. मी असं हे माझा हा न वापरातला तवा आहे, हा मी गरम करून घेतला आहे आणि एकदम कमी ठेवला आहे आणि त्याच्यावरती टोप ठेवला आहे आणि हे ताट ठेवून त्याच्यावरती मी जड वजन दिलेलं आहे. आता ही आपली वेज बिर्याणी तयार आहे. हे अशी मस्त त्याला लेअर आहे. अशी आपली बिर्याणी तयार झाली आहे आणि ह्याच्यात कोणताही कलर वापरलेला नाही आहे, नॅचरल कलर वापरूनच आपण ही बिर्याणी तयार केली आहे. Priyansh, veg biryani.
Thank you.